सावकारचं घर इकडंच दिसतंय. सावकार,
दरवाजा लाव, दरवाजा लाव. सावकारचे नियम माहित नाही का तुला? माझ्याकडे किती येते आणि किती जाते.
सॉरी बरं का. ते ऐका ना सावकार, मला ना अर्जंटमध्ये काम होतं तुमच्याकडं.
हम्म. माझ्याकडं बस खाली बस.
हो, ते मला दहा हजार रुपये लागत होते.
हम्म. काय
दहा हजार रुपये लागत होते.
दहा हजार रुपये?
हा, काही पण करू नये सावकार, खरंच ह्या वेळेस नाही म्हणू नका तुम्ही. तुम्ही जर नाही म्हणले ना तर म्हणजे लई नुकसान होईल हो.
हम्म.
म्हणजे काय होईल त्याचं सांगताच येत नाही.
एवढे अर्जंट?
प्लीज, खरंच मला ना ह्या वेळेस पैशाची लई गरज आहे,
दिले जातील, काळजी करू नको.
पण मला थोडे अर्जंटमध्ये लागतायत.
आता आली जरा बस थोडस.
हो,
अर्जंट, एवढे अर्जंट म्हणजे आली आणि लगेच घेणार आणि जाणार, त्याच्यात अर्थ थोडी. सावकारला काही गोष्टी पा चाळावं लागते की नाही?
अहो मान्य आहे तुमचं, पण ह्यो टाइम चाळायचा नाही ना. नंतर तुम्ही चाळीत बसा, काही करीत बसा, पण मग आता विषय काय माहितीये का, माझी बहीण आहे ना लहानी, ती डिलिव्हरीला आहे, तिला दवाखान्यात नेलं आणि तिची डिलिव्हरी करायला दहा हजार रुपये कमी येत आहेत.
पैसा द्यायचा. हा हा. हम्म.
ते डॉक्टर आतमध्ये घ्यायना आणि एकदम क्रिटिकल परिस्थिती आहे तिची.
हम्म. म्हणजे तो गेटच्या मध्ये घेईन असं दरवाजाच्या मध्ये ती एका मिनिटात घेईल, तू काळजी करू नको, तू पैसे भेटेल तुला.
हा हा,
पण घेईल घेईल, काळजी नको.
घे ना नक्की. ते असंच होतं रे बाबा, तुम्ही लवकर द्या ना सावकार.
अरे आली तशी सारखी नुसते पैसेच मारू राहिले, थोडंसं काही दम खायचं जरा थोडंसं.
अहो माझी बहीण म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे हो. तुम्हाला
सगळ्या बहिणी तुमच्या काळजाचा तुकडा.
मला म्हणजे ना जशी लहान होती ना तसं लय जीव लावलंय मी तिला, आणि आज तिच्यावरच अशी परिस्थिती आली.
हा.
तरी तिला मी म्हणले होते का तो नवरा करू नको, तो तिच्या डिलिव्हरीचे सुद्धा पैसे नाही भरू शकत, मग काय कामाला असा नवरा?
हम्म.
हा, काय गरज होती तिला ते?
तेच तर.
असं ना हे लव्ह मॅरेज हे ते करीत ना पोरी, ती अशा फसत आहेत. आता आई बाप नाही म्हणून राहिले तिला पैसे द्यायला.
हम्म.
तेव्हा जर नीट वागले असते, तेव्हा जर आई बापाच्या मनाने लग्न केलं असतं तर आज ही परिस्थिती आली नसती ना. काही करून माझ्या आई बापाने पैसे दिले असते ना लगी.
बरोबर.
काय झालं?
झालं काहीच नाही, तेच तुझं चाललंय मी ऐकतोय.
हा ना,
हम्म.
जरा उभी राह ना.
उभी का बरं? अहो माई नाही करायची डिलिव्हरी, तिची डिलिव्हरी आहे.
मी तुला म्हटलं ना तुझी.
अं, काय झालं? काही साडी बिडी भरेल काय मग?
नाही रे, नाही, तसं नाही म्हणत मी.
चिकुल होता बाहेर लई.
पैसे दिल्यानंतर मला सगळं चेकअप करावं लागतं.
म्हणजे
चेकअप.
चेकअप? कायच चेकअप? अहो पण माझ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही सावकार.
तुला नाही, तुझ्यात प्रॉब्लेम नाही, तुझ्या बहिणीत प्रॉब्लेम आहे.
हा तुम्ही पाहिलं का माझी बहीण?
मग तर तू काय आणि ती काय सारखीच. हम्म.
म्हणजे तुम्हाला माझ्याकडे पाहून तिची डिलिव्हरीची खबर लागते का?
हा.
मग पहा बाई, पहा बरं होईल का लवकर? नॉर्मल होईल ना? म्हणजे तिची अंगठी माझ्यासारखीच आहे बरं का.
हा ना?
हा माझ्यापेक्षा थोडीशी लुगडी येईन ती.
हम्म. हा.
हा दोन वर्षाची लहान आहे मला.
बरं ठीक आहे. मी काय म्हणतो,
काय?
हात नाही, हात चुकीचा होता.
हं.
पैसे देतो तुला मी.
हं.
हम्म?
हात चुकीचा होता.
नाही, पैसे देते सोड रे. कुठच्या कुठं काय बोलू राहिली तू?
हं.
मी पैसे देईन तुला,
द्या ना खरं सावकार, लय उपकार होतील हो तुमचे खरंच.
पण तुला हे आमच्या पैशाचं मोल माहिती आहे?
तुमच्या पैशाचं मोल हा माहिती आहे ना, तुम्ही जसे पैसे दिलेत ना त्याचे म्हणजे व्याज सगळे घेतात म्हणून.
हम्म? हम्म. हे तर सगळेच देते आपल्याला,
हा सगळेच देतात, पण तुमचे एवढे लवकर कोणी देत नाही ना सावकार. तुम्ही खरंच देव माणूस आहे हो
आणि जर टायमावर जर नाही पैसे आले मग?
सावकार. तुम्ही माणसांना ते करल मी, टायमावर नाही पैसे आले तर नक्की.
नक्की?
हा माझा शब्द आहे.
हम्म?
लागलं तर तुम्ही लिहून घ्या एखाद्या टॅम्पावर की मी जर तुमचे पैसे ज्या वेळेला सांगितलं ना आणून देईन त्याच वेळेला आणून देईन हो.
हम्म.
हा तुम्हाला जे पाहिजे ना ते देते मी, पण तुम्ही मला पैसे द्या काही करून.
बघ मग
खरंच तुम्हाला जे लागेल ते देईन, तुम्हाला कसं जे पाहिजे तसं तुम्ही जे म्हणशाल ते करायला तयार आहे मी. पण आता माझ्या पैशाचे ना खरंच तुम्ही ऍडजस्टमेंट करा.
थोडीशी पुढं आहे ना, थोडीशी येशील ते पुढं. बस बस बस.
हा काय झालं?
नाही झालं काही नाही.
हम्म? काय झालं?
दिले पैसे दिले आज.
हा मागून पाहिजे दिले म्हणजे?
हम्म?
हा बरोबर, तुम्हाला माझ्या बहिणीची डिलिव्हरीचं काही कळालं काय?
तिचं सोड, तुझं काय?
माझं माझं काय पाहू मी?
हम्म?
माझं रोजच पाहते.
पैशाचं पैशाचं काम पाहिजे नाही का?
पैशाचं ना? हा खरंच ना सावकार, अहो तुमच्या घरी ते मी, पण मला द्या पाय.
हा नक्की?
हा खरंच मला लय गरज आहे सावकार.
बरे बघ, आता तू सावकारची गरज मिटव, सावकार तुझी गरज मिटवेल.
म्हणजे म्हणजे
हम्म? घे समजून.
हं?
ये होय? नाही ना सावकार, असं कसं बोलताय तुम्ही?
का बरं?
नाही, असं नाही जमणार बाई.
नाही.
नाही, पण खरंच मला पैशाची लय गरज आहे. द्या तुम्ही, तुम्ही जी वेळ सांगशाल ना त्या वेळेला आणून देईन हो. फक्त आजच्या दिवसाची, फक्त आता रात्र आहे ना एवढी पार करा तुम्ही, उद्या दिवसाला मी आणून देते की लगेच.
हं. पैसे मग डॉक्टरला सांग ना, आजच्या रात्रीला थांबून घेईन, उद्या दिवसा पैसे आणून देते.
हा. नाही ना, तो मड्या थांबा म्हणून तर.
मग तो माड्या थांबला, एक दिवसासाठी तो थांबला, मग मी कसं काय थांबल?
सावकार हा बा, माझ्याकडे ना आता तुम्ही सोडून दुसरं काहीच ऑप्शन नाही बरं का.
हं? नाही.
प्लीज एवढे जर तुम्ही खरंच मला मदत जर केली ना तर तुमचे उपकार मी आयुष्यभर नाही विसरणार.
बरं, विचार करतो. हं. अरे उपकार आम्ही उपकार नाही करते आम्ही आम्ही उपकार कधीच करते नाही, आलं का लक्षात? आम्ही वेगळं करू.
पण सावकार अहो नाही हो, मी त्यातली बाया नाही हो.
माहिती आहे, कुणीच त्यातलं नसतं. ज्याला गरज असती, ज्याला सगळं कळत असतं ना, तेच आमच्याकडे येतात. हं?
पण सावकार अहो, असं मजबुरी असल्यावर तुम्ही असं करायला, तुम्ही जर असं केलं तर बाकीच्यांचं कसं होईल?
तर ते बाकीचं काही असू दे, बाकीचं नाही माहिती मला काही. मी तुला दहा हजार रुपये देतो, हं? पण मग आमचं काम झालं का आम्ही तुम्हाला देतो.
द्या ना.
आम्हाला व्याज पण नाही दिलं तरी चालेल.
सावकार मी कसं करू तुमचं काम?
कसं करू म्हणजे?
अहो तुमचं वय काय, माझं वय काय?
अरे वय काय करते? माझ्या वयावर नको जाऊ ना, मनावर जाय ना माझ्या.
आहे का तुम्हाला?
माणसाला प्रेम करायला वय नाही लागत.
आहे का तुम्हाला मन?
काय आहे ना?
मग तुम्ही माझ्या मनाच्या भावना कोण समजा ना?
काय तुझ्या भावना बघती?
असं पापी माणूस मी आयुष्यात कधी पाहिला नाही.
चल.
पण सावकार फक्त एवढ्यांदा येते या, आणि जर बाहेर जर कोणाला माहिती पडलं ना,
हं. सावकार एकदाच चव घेत असतो, दहा वेळेस सावकारला नाही लागत. सावकार एकदा चव घेत असतो, सावकार दहा वेळेस बोलत नाही कोणाला.
पण इथून जर बाहेर माहिती झालं सावकार तर माझ्या काय इज्जतीचा अख्खा भाजीपाला होईल की.
सावकारचं घर चार भिंतीच्या आडोशाला आहे. बाईचा आवाज सुद्धा बाहेर निघत नसतो.
सावकार अहो मी अशी कारनामे कधी केली नाही ते.
कधी केली नाही तर आज कर ना मग. आज तुलाही गरज आहे, मलाही गरज आहे.
मला लय भीती वाटते हे असं काही काय मग मी असं कधी काही केलंच नाही ना.
कसली हे गरजची भीती वाटते? हं? नाही ना, मग आज करून बघ.
काय
हे असं आधी म्हणे करेलच नाही ना, आता आज शिकून घेतो. हं.
पण सावकार द्या ना मला आधी दहा हजार तर द्या तुम्ही.
दहा हजार देतो मी, फक्त मधीचा
तुम्ही हातात तर ठेवा पहिले.
मिळेल ना पैसे. पैसे कुठं जाणार नाही. सावकार तुला जाताना पैसे देणार म्हणजे देणार.
काय करू, नशिबाला भोग आले.
शब्द सावकारचा शब्द असतो हा.
होय चला.
हा. झाले बा माणसं.
हं. ये बाहेर ये. मस्त, एक नंबर. हं?
सावकार, आता तरी द्या ना पैसे.
हं. लगेच.
आई गं.
तर तू जाय आता, तुझं काम झालेलं आहे.
लय अवघड आहे सावकार तुमचं.
<laughs> काय?
हं, काम देण्या घेण्याचं.
तीन, चार,
लवकर द्या थोडं, दवाखाना बंद नको व्हायला.
हे दहा हजार, हे पाचशे रुपये तुला वरतून आपल्याकडून. हं?
वरचे नको, हे राहून द्या तुम्हालाच.
असू दे, मला माझ्याकडे भरपूर आहे. जा जा तुझ्या बहिणीचं, लवकर जा.
देवा वाचव रे माझ्या बहिणीला. असा पापी सावसार सावकार कधीच नसेल.
बापरे, मस्त कडक, मनसोक्त वाटला, एक नंबर. जवान बकरी आली होती, एक नंबर अशी बेस्ट वाटला, एकदम सुपर. काय आवडीत होती सगळी.